तर या देखा मै झोपडी होई ग्याव आणि आता अशी बसेलत बड्या मैत्रिणी एकच जागा.
अरे बाबा!
जय आदिवासी मित्रमंडळी, तरी आज ना नवीन ब्लॉगमा तुमना स्वागत. तर चला आता मी चालला आमनी गावला. तर येऊ फिरी, काय चालू काय नाही, घरना बांधकाम चालू, प्लास्टर वगैरे, तर ती देखाडू तुम्हाला. तर चला बरं आता निघू पटकन. तरी चला मित्रमंडळी, आता चालनाव घर, आपली गाडी तयार आहे आणि आता निघू. तरी मित्रमंडळी आता पोचनाव डायरेक्ट दहिवेल. तरी मित्रमंडळी मुंगबारीमा थोडंसं 5 मिनिटं थांबी घ्या, विश्रांती लिले वठ. आणि अठ महादेवना मंदिर आहे. तर आता अठ मस्त दर्शन बिर्शन करली दा. हर हर महादेव, जय बम भोले. तर घंटी बिंटी वाजाड देव.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आणि मस्त दर्शन होई गया. आता पुढे निघू. तरी आहे देखा आपली मुंगबारी आणि अहो दहिवेल रस्ता इकडं अवश्य.
3 hours later.
तरी मित्रमंडळी पोचणार आता आमने गावला. रस्ताना काम चालू वाटतं. आणि आमचे अक्षू खेळत आहे इथं. हे बघा आमचे अक्षू खेळत आहे. मम्मी कुठे गेली? हा, घरात आहे. हां. तरी मित्रमंडळी मी घर नाव पण घर कुणी नाही, बडा वावरमा जायला. आणि येऊ देखा घरला कुलूप लायलं.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
आणि आया गई वावरमा, तर आता मी बी जाऊ. तरी मित्रमंडळी वावरमा पोची घ्यावा आता. तर चला बरं. तरी दूर दूर देखशान तर एकदम सुनसान वाटे राही ना, वाट आहे ना, तर वावरमा कुणीच नाही डायरेक्ट. आणि आमना गुडूशी मसूर हिरवीगार होई गई. आणि या देखा लागा लाग गया आता मसूर. तरी आमना सुपते असा बी हरभरा लागा लाग गया मस्त. अहो देखा हिरवागार होई गया. तरी तेच ना बी हरभरा लागा लाग गयात. या देखा एकदम भारी. आणि आता खाई देखू भरनात का नाही बरं. तरी हरभरा तोडीनी खाई देखी राही ना हो. पण अजून 15 एक दिवस तरी लागतील पूर्णपणे भरायला. आणि आमना सुखदेव भाऊना बी गहू एकदम भारी होई गया, आता डायरेक्ट कापा रही गया. तरी मित्रमंडळी वावरमा घ्यावं आणि वावरमा आमना घरना काम चालू. तर घरना विषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगू, काय लफडा होईल होता ती. तर देखा आमना काम चालू आहे आता, उरेल सुरेल काम. तरी मित्रमंडळी घर काय एवढा मोठा नाही, धाकलाच घर आहे, तुम्ही देखताच होया दिसवा तुम्हाला व्हिडिओमा. पण याला कितला तीन मिस्त्री बदली घेता, आता हो तिसरा मिस्त्री हो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
एक मिस्त्री होता शिरसोलाना, आमना नातेवाईक होता शिरसोलाना. तो फक्त काय करना, अहो खालना वटाना फक्त चिरीना काम करी घ्या आणि उपडी घ्या डायरेक्ट तो, तेवढाच काम सोडीस नाही. आणि दुसरा मिस्त्री व वायदराना, त्याला 15,000 राहील होतात, पूर्ण पैसा दिदात आणि त्याने पुरा काम सोडी घ्या. आता देखा, अहो 50,000ना काम सोडी घ्या तो.
कौन है ये लोग?
कहाँ से आते हैं ये?
ते मग काय अहो संडास आणि बाथरूम होतात, या संडास बाथरूम नाही टाकी अहो काम सोडी जायला होता तो एवढा काम. परत हव जिना चढाला, अहो जिनाना काम सोडी घ्या. आणि हव प्लास्टर साईडला, अहो प्लास्टर परत हव पूर्ण प्लास्टर सोडी जायला त्यांनी. आणि परत मित्रमंडळी अंग गावठी माणसाला द्यात त्यांनी मिस्त्री, तर तेशी प्लास्टर करा. तर येऊ देखा पोपडा निघ रायना बटा, याशा बट्टा पोपडा निघ रायना, म्हणजे नवीन प्लास्टर मारणा पडीन, एवढा काम वाढाय दिदा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
आणि आता तुम्हाला मजार देखारू, तट प्लास्टर होईल एवढा पूर्ण. आणि आमना पहिला रूम बैठक रूम, आणि अंग जाशान तर अंग किचन, अहो किचन अट किचन बनाणार होय आम्ही. आणि अहो प्लास्टर राखी तवा हां, तरी आई वर बीर स्लॅबला राखी येईल प्लास्टर तिने. आणि इकडं जाऊस तर इकडं बेडरूम, अहो बी प्लास्टर बाकी आहे, देखा पूर्ण प्लास्टर बाकी, नुसत्या रेषा वडी थैलत प्लास्टरसाठी. आणि टोटल प्लास्टर बाकी मजारना सुद्धा. आणि मित्रमंडळी या शिरमिटण्या थैल्यात तर अशा विषयक थैल्या खराब कर टाकणार तो सांगा, आज येऊ सकाळी येऊ 10 थैल्या टाका, 20 थैल्या टाका. आणि आम्ही थैल्या लईच नाही पडी राहण्यात, पण तो काय वना नाही. तर अशा आम्ही 20-25 थैल्या डायरेक्ट खराब होई ग्यात, डायरेक्ट वाया ग्यात.
वाह.
आणि स्लॅबवर नाव जो राऊंड रा अहो बोतील ना, तर राऊंड सुद्धा पुढला राखी थैल, पूर्ण काम पुरा सोडी घ्या डायरेक्ट. आणि या बीमचा प्लास्टर बाकी अजून. तर अवश्या मित्रमंडळी पूर्ण पुरा काम सोडी जाईल, तर 50 एक हजारना काम डायरेक्ट एक्स्ट्रा सोडी जाईल. तर तुम्ही बी सावधान राहाना, काम जर दिदा तर अशा माणूसला नाही देवाना की तो अपुरा सोडी जाईन. आणि पहिलंच पैसा नाही देवाना, तेना अर्धा पैसा अटकाडी थवाना, मजूरसा जेवढा राहणार तेवढा एक वैवलिक थवाना, तेच ना मजूर रोजना कितला लागी राहणार ती, आणि ती प्रमाणे पैसा देवाना त्याला. तो सांग ना, त्या सांगता ना मजूरसा पैसा देवानात, मजूरसा पैसा देवानात, मजूर आपी लिखी थवाना आणि त्या मजूरसाच पैसा देवाना, तेच ना पैसा अटकाडी थवाना. कारण की अशा तीन मिस्त्री होई घेतात, आता तिसरा मिस्त्री लायला आम्ही आणि अपुरा अपुरा काम सोडी घ्या. वायदराना मिस्त्री एकदम बोगस मिस्त्री, जर तुम्हाला जर तो भेटणार तर कधीच त्याला लावा नाही त्या कामला, कारण पहिलंच 50-60 हजारना काम राखी थैलं आणि वरनी 20-30 थैल्या वाया ग्यात, म्हणजे 15-20 हजार, 20-30 हजार रुपयांना वरनी नुकसान होई, म्हणजे आमना 70-80 हजारना नुकसान कर टाकेले तुझ आणि. तर चला बरं, सावधान राहा. आणि आता जाऊ बरं आया कट तपास करू, तिला गप्पा गोष्टी करू. आज काय मिस्त्री येईल नाही, तर जाऊ बरं आया प आणि तिला भेटू. आणि आया अशी तंगली झोपडी बसेल ती तट आई झोपडी अठ, तर आता तट जाऊ आई झोपडी प. तर या देखा मै झोपडी होई ग्याव. आणि आता आयाशी बसेल बड्या मैत्रिणी एकच जागा. आणि दव्या त्या सोया निवडी राहिनी तेच ना तुमना सोया काढाय घेती ना.
इतनी खुशी. हव देखा प्रणव, श्यामनी ज्ञान मला पाणी दिदा पिवाला. तरी मित्रमंडळी, खेतमा टाइमपास होई ग्या माना, गप्पा गोष्टी कराय ग्यात आया साला आणि संध्याकाळना 5:30 होई ग्यात. तर चला बरं, आता पटकन निघू आपला आपला गावला. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 6:15 वायनात आणि देखा सूर्य आता बुडाम एकदम छोटासा रायना, मी अर्धा रस्ता थांबेलो. तरी आता आटली फक्त पिंपनेर 5 किलोमीटर अंतर. तरी मित्रमंडळ, पिंपनेरमा थांबनाव नी अठ मस्त भेल बिल खाई लिदी एक.
मजा आया.
तरी चला आता 6:45 वई ग्यात आणि आता निघू. चला आता अक्का बाई येल तर पनीर लिलेव मस्तपैकी पावशेर एक.
अभी मजा आएगा ना भिडू.
मस्त 1.5 पाव पनीर लिलेव. आणि कायमस्वरूपी आम्ही हाव दुकान लेज पनीर एकदम भारी राहा. आता पनीर वगैरे लेवा ग्या, आता दूध लिले वाटली. तरी चला मित्रमंडळी, बाजार वगैरे होई ग्या, आता निघू पटकन. तरी मित्रमंडळी, मी पिंपनेरनी घर पोची जायला आणि आता आम्ही जेवणनी तयार करा ना, आता जेवण तयार होई जायला आणि आता आम्ही जेवणला बस. तरी मित्रमंडळी, आम्ही जेवणनी तयार होई गई, ताट वगैरे घ्यात आणि आज एका श्रीखंड लयला आम्ही आणि पनीर लयला आता, कारण की आम्ही अक्काबाई येल त्यांनीसाठी. तर आता फुल तयारी चालू होय. देखा आम्ही अक्काबाई आणि पाणी भरायने आता आणि तंग आमनी पनीरनी भाजी तयार होई जायला. मित्रमंडळी, आमनी वाढती मंडळी आता वाढानी सुरुवात करी राहिनात. तर देखा आमनी पनीरनी भाजी एकदम तयार होईसनी मस्त.
Oh my God! Wow!
तरी मित्रमंडळी, आता आमना जेवण वगैरे वाढायला जायला आणि जेवण मग आपला पनीर मसाला, भात, चपाती आणि श्रीखंड. तर चला मित्रमंडळी, जेवायला आता.
तो चलिए शुरू करते हैं.
तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आता ब्लॉग अटच थांबाडू. तर कशा वाटना ब्लॉग? जर ब्लॉग आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमा, तोपर्यंत ओके, बाय.